श्री स्वामी समर्थ. पंधरा मार्चपासून चमकणार तीन राशींचे नशीब. बुधाची वक्री चाल देणार आहे गडगंज श्रीमंती, मिळणार अपार पैसा आणि धनसंपत्ती. ज्योतिषशास्त्रानुसार दोन हजार पंचवीस या वर्षी होळी चौदा मार्च रोजी साजरी केला जाणार आहे. पंधरा मार्चला बुधग्रह वक्री होणार आहे, म्हणजेच उलट चाल चालणार आहे. याचा प्रभाव सर्व राशींवर दिसून येणार आहे. तीन राशींना विशेष लाभ हा मिळणार आहे. ज्योतिषशास्त्रानुसार बुध ग्रह वक्री झाल्याने या राशींच्या लोकांना आर्थिक वृद्धी होणार आणि करिअर व व्यवसायात विशेष प्रबळ योग निर्माण होणार आहे. जाणून घेऊया या बुधग्रह उलट चालीमुळे कोणत्या तीन राशींना सर्वात जास्त लाभ मिळू शकतो. त्यातली पहिली रास आहे वृषभ राशी. बुधग्रहाचे वक्री वृषभ राशीच्या लोकांसाठी शुभ संकेत घेऊन येणार आहे, कारण बुधग्रह आपल्या राशीच्या इन्कम आणि लाभस्थानामध्ये वक्री करणार आहे, ज्यामुळे आर्थिक लाभाचे अनेक संधी मिळू शकतात. या दरम्यान पगारात जबरदस्त फायदा देखील मिळू शकतो. नवीन स्रोतांपासून धन कमवण्याची संधी मिळू शकते. नोकरी व व्यवसायाच्या ठिकाणी पगारात वृद्धी होऊ शकते. नवीन व्यवसायाच्या ठिकाणी प्रगती मिळू शकते. एक्सपोर्ट, इम्पोर्ट, ज्वेलरी व्यवसायाचे विशेष लाभ होऊ शकतात. शेअर बाजारात लॉटरीपासून फायदा मिळू शकतो. यानंतर दुसरी जी रास आहे तर ती म्हणजे तूळ राशी. तूळ राशीच्या लोकांसाठी बुधग्रहाचे वक्री होणे कायदेशीर प्रकरणांमध्ये आणि नशिबाची वृद्धी मिळू शकते. बुधग्रह या राशीच्या सहाव्या भावात वक्री होणार, ज्यामुळे न्यायालयीन प्रकरणात यश मिळण्याची शक्यता आहे. नशिबाची साथ मिळेल, नशीब चुकू शकते. धार्मिक आणि मांगलिक प्रकरणात सहभागी होऊ शकतात. गुंतवणूक करण्यासाठी नवीन संधी मिळू शकते. आर्थिक स्थिती पूर्वी आणखीन दृढ होईल. घर कुटुंबामध्ये सुखशांतीचे वातावरण राहील. या दरम्यान प्रॉपर्टीमध्ये गुंतवणूक तुम्ही करू शकतात. तिसरी रास आहे कुंभ राशी. कुंभ राशीच्या लोकांसाठी बुधग्रहाची वक्री चाल प्रभावी ठरणार आहे. बुधग्रह आपल्या राशीच्या धनस्थानावर वक्री होणार आहे, ज्याचा आर्थिक समृद्धी मिळू त्यांना शकते. वाणीमध्ये आकर्षण वाढणार, लोक या लोकांकडे आकर्षित होणार. शिक्षण, उद्योग, सेल्स आणि मार्केटिंगच्या क्षेत्रात तुम्हाला यश मिळू शकते. सलाहकार, शिक्षक आणि वक्त्यांना विशेष लाभ मिळू शकतो. आर्थिक सुधारणा मिळणार, धनसंपत्तीत वाढ होणार. घर कुटुंबाबरोबर चांगला वेळ घालवाल. गुंतवणुकीपासून लाभ तुम्हाला मिळू शकतो.
यामध्ये तुमची कोणती रास आहे हे कमेंटमध्ये नक्की सांगा. तसेच व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपण कोणत्या गावातून, कोणत्या शहरातून हा व्हिडिओ बघत आहात ते देखील कमेंट नक्की करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.